काय सांगाल, आपण भेट देऊन आला तिथून?
काल मी पीडितांना सुद्धा भेटलोय, जखमी आहेत आणि त्याच्यामध्ये जिल्हाव्यापी कोम्बिंग सुरू झालेली आहे. त्यात जे जे उद्याच्या निवडणुकीत कार्यकर्ते म्हणून आहेत त्यांना सुनियोजितपणे या दंगलीच्या नावाखाली अटक केली जाते, हे गंभीर आहे. जिल्हाधिकाऱ्यांना भेटलोय, पोलीस कमिशनरांना भेटलोय आणि ही जी काही धरपकडची का कारवाई सुरू आहे ती थांबवावी अशी मागणी केलेली आहे. दुर्दैव आहे या देशाचं की ज्या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या बळावरती आज या ठिकाणी सत्तर वर्षे हा देश एकसंध राहिला, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पांढरी-खानापूर या गावातले साडेतीन हजार लोक ठराव करून विरोध करतात. ही सुद्धा एक सर्वात मोठी गंभीर बाब आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध केला जातोय. त्यामुळे या विरोधामुळे ही दंगल त्या ठिकाणी झाल्याचं समजतंय. दोन महिने आणि सहा दिवस आंदोलन करणाऱ्या भीम अनुयायांवरती दगडफेकीचा आरोप करणं चुकीचं आहे. या दोन महिने सहा दिवसात त्यांनी एकही असंवैधानिक काम केलेलं नाही आणि त्यांच्यावरती दगडफेकीचा आरोप करून त्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचं काम सुनियोजितपणे तिथल्या लोकप्रतिनिधींनी आणि यंत्रणेनी प्रशासनाने केलेलं आम्हाला दिसलेलं आहे. त्याच्यामुळं सुनियोजित कट करून आंदोलनाचा आवाज दाबल्याचं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आम्ही मागणी केली आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमान त्याच ठिकाणी राहणार. ज्या जातीवादी ग्रामपंचायतनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध केलाय ती ग्रामपंचायत बरखास्त झाली पाहिजे आणि यामागे निवडणुकीच्या तोंडावरती जातीय ध्रुवीकरण करून मताचं राजकारण करणाऱ्यांचा सुद्धा यात शोध घेतला पाहिजे, ही सुद्धा आमची यामध्ये माध्यमातून भूमिका आहे. समाज भयभीत आहे आणि आजही अमरावतीच्या आजूबाजूच्या भागात लपलेला आहे, तो आजही गावात गेलेला नाही. त्यांनी गावाकडं येण्यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले पाहिजेत. ही घटना संतापजनक आहे, राज्यामध्ये या घटनेचा संताप आहे आणि म्हणून जर का यात तात्काळ सामाजिक सलोखा आणि परिस्थिती पूर्ववत न करता भीम सैनिकांना दमदाटी चालूच राहिली तर मग अमरावतीमध्ये लाखो लोकांचा मोर्चा काढल्याशिवाय आम्ही त्या ठिकाणी शांत बसणार नाही. दुर्दैव हे की तिथले जे आमदार आणि खासदार आहेत, नवरा आणि बायको, यांना भाजपाचं तिकीट पाहिजे. अमित शहाचा नुकताच विदर्भात दौरा झाला. विदर्भात अमित शहाचा दौरा झाल्यानंतर दंगलीची पार्श्वभूमी असलेल्या लीडरची त्या ठिकाणी दौरा झाल्यानंतर एवढी मोठी दंगल होणे यामागे कुठंतरी हा केंद्रीय अजेंडा सुद्धा आम्हाला दिसतोय. जो दंगली करतो त्याला तिकीट मिळतं, या दंगलीच्या बळावरती तिकीट मिळवायचंय का हा सुद्धा संशय आम्हाला या माध्यमातून वाटायला लागलाय. आणि म्हणून तीन दिवस उपाशी बसलेल्या भीम अनुयायांना साधी भेट सुद्धा तिथल्या नवनीत राणा या खासदारांनी दिलेली नाही. ज्या नवनीत राणा अनुसूचित जातीच्या राखीव मतदारसंघातून निवडून आल्यात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे खासदार झाल्यात, त्या अद्यापपर्यंत त्या आंदोलनकाऱ्यांना भेटलेल्या सुद्धा नाहीत. एका जखमीला भेटलोय, त्याच्या डोक्यात वीसच्या आसपास टाके आहेत, पाय मोडलाय, हात मोडलाय आणि त्याचा आरोप आहे की आंदोलन झालेल्या ठिकाणापासून सात किलोमीटर लांब मला पंचवीस जणांनी मारलंय. आता हे पंचवीस जण मारणारे कुणाचे कार्यकर्ते आहेत की एखाद्या कर्मठ संघटनेचे त्या ठिकाणी दंगाखोर आहेत का पोलीस आहेत, याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे आणि तो घेतला जात नाही. याचा अर्थ केंद्रीय नेत्याच्या दौऱ्यानंतर दलित हत्याकांड करून Maharashtra वेठीस धरण्याचा सुनियोजित कट असल्याचं सुद्धा आम्हाला या माध्यमातून दिसलंय. याच्यावर आम्ही शांत बसणार नाहीत. समाजासाठी लढणाऱ्या त्या कार्यकर्त्यांना आम्ही साथ देत राहणार आहे. लोकसभेच्या अनुषंगाने लातूरचा दौरा केलेला आहे आणि लातूरमध्ये मी कोरोना काळापासून त्या ठिकाणी लढतोय. Maharashtra त माझं मोठं संघटन आहे आणि त्या अनुषंगाने लातूर लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांनी मला आग्रह केलेला आहे. तशा दोन बैठका सुद्धा झालेल्या आहेत. आता भारतीय जनता पार्टीने जो उमेदवार दिला आहे त्या उमेदवाराच्या विरोधात मी जर भूमिका घेतली आणि त्या दिशेने आमची वाटचाल या दोन दिवसात घोषित होईल तर नक्कीच लातूरमधून मी त्या ठिकाणी विजयी झाल्याशिवाय राहणार नाही अशी स्थिती आहे. म्हणून संविधानवादी पक्षांना माझं जाहीर आव्हान आहे की आम्ही तुमच्याकडे यावं, तिकीट मागावं किंवा आम्ही तुमच्या दारात खेट्या माराव्यात हे अपेक्षा न बाळगता एक पॅन्थर मुवमेंटचा तरुण कार्यकर्ता Maharashtra त गोरगरिबांसाठी लढतोय, संविधानासाठी लढतोय, संविधान वाचवण्यासाठी लढतोय, या दृष्टीने मला सर्वच संविधानवादी पक्षांनी पाठिंबा द्यावा, छोटे असतील मोठे असतील. आणि मी या ठिकाणी ज्या पद्धतीने कॉमन उमेदवाराची या ठिकाणी एक थिअरी आलेली आहे, जसं जालन्यामधून मनोज जरांगेंचं नाव सगळ्यांनी मिळून जाहीर करायचं आलं, तसंच माझी अपेक्षा आहे की सगळे मिळून दलितांचा युवा चेहरा म्हणून, दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढणारा कार्यकर्ता म्हणून, कॉमन उमेदवार म्हणून मला या ठिकाणी महाविकास आघाडी लातूरमधून संधी देईल.